बाबरला ज्याची भीती होती तेच घडलं. आयर्लंड विरुद्धची मॅच रद्द होताच अमेरिका सुपर 8 मध्ये, पाकिस्तान स्पर्धेबाहेर. पश्चिम आणि मध्य रेल्वेवरती रविवारी ब्लॉक. रेल्वे रूळ सिग्नल यंत्रणा, ओव्हरहेड वायरच्या देखभाल दुरुस्तीसाठी मुंबईमध्ये ब्लॉक. सीएसएमटी इथल्या फलाट विस्तारीकरणामुळे कोल्हापूर एक्सप्रेसच्या 2 डब्यांमध्ये वाढ. मुंबई कोल्हापूर आणि मुंबई होसपेटे एक्सप्रेसच्या डब्यांमध्ये कायमस्वरूपी वाढ. पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या नावनोंदणीस मुदतवाढ. 19 जूनपर्यंत ऑनलाईन नावनोंदणी. 26 जूनला पहिली गुणवत्ता यादी. सरसंघचालक मोहन भागवतांचं मणिपूरविषयीचं विधान ही सरकारवरची टीका नाही. संघाच्या स्पष्टीकरणानंतर राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण. 27 जूनपासून राज्याचं पावसाळी अधिवेशन. 28 जूनला अर्थसंकल्प. मात्र कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या सगळ्याच नेत्यांची दांडी. अयोध्येतलं राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी. जैशच्या धमकीनंतर उत्तर प्रदेश पोलीस सतर्क. नागपूर स्फोटातल्या मृतांची संख्या 7 वर. मृतांच्या नुकसान भरपाईसाठी मृतांचे कुटुंबीय आक्रमक. अमरावती नागपूर महामार्ग रोखला. महाविकास आघाडीची आज पत्रकार परिषद. विजयानंतर शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले एका मंचावर येणार एकत्र.